नमस्कार, मी अमित रमेश मखरे आज पुन्हा एकदा तुमचं इथे स्वागत करतो. lakdi ghana तेल निर्मिती उद्योग किंवा लाकडी घाण्यावरती तेल निर्मिती उद्योग, खूप दिवसांपासून अनेक लोकांची रिक्वायरमेंट होती, सर या उद्योगावरती एखादा व्हिडिओ बनवा. यासाठी स्पेशली आज आपण या उद्योगाविषयी माहिती बघणार आहोत. कच्च्या मालापासून अगदी मार्केटिंग पर्यंत हा उद्योग कसा केला जावा, या उद्योगात काय काय रिस्क आहे, काय काय प्रॉफिटेबल कंडिशन आहेत, मार्केटची परिस्थिती काय आहे, प्रोडक्शन प्रोसेस साधारणतः कशी असू शकते, या सगळ्या गोष्टींविषयी आज आपण इथे चर्चा करणार आहोत. lakdi ghana तेल निर्मिती उद्योग, सगळ्यात महत्वाचं, जेव्हा आपण लाकडी घाण्याबद्दल बोलतोय तेव्हा प्राथमिक लेवलला तुम्हाला मला असं वाटतं की तुम्हाला तेल निर्मिती उद्योग समजून घ्यावा लागेल. कारण आतापर्यंत जेवढी लोक मला या प्रवासात भेटतायत ती फक्त विषमुक्त अन्न, विषारी अन्न आपण खातो, मग lakdi ghana आपण सर त्यासाठीच आपण प्रेफर करतो की त्या तेलापासून आपलं हेल्थचे बेनिफिट्स आहेत. तर डेफिनेटली लाकडी घाण्यापासून तेल निर्मिती उद्योग हा हेल्दी लाईफस्टाईलकडे प्रमोट करणार आहे, किंवा आपण असं म्हणू की ज्या दिशेने आपला समाज चालला आहे, जिथे परत आपण एकदा आता चांगलं नैसर्गिक ऑर्गॅनिक फूड खाण्यासाठी प्रेफर करतोय, तिथे या उद्योगाला आता नक्कीच सुगीचे दिवस येतात. मग या लाकडी घाण्या उद्योगामध्ये जेव्हा आता आपल्याला business माइंडली हा business करायचा, म्हणजेच व्यावसायिकरित्या हा व्यवसाय आपल्याला सुरू करायचा, तेव्हा आपल्याला फक्त हेल्दी लाईफस्टाईल हा क्रायटेरिया न डोळ्यासमोर धरता आपल्याला यातल्या सगळ्या बारकाव्यांचा अभ्यास करावा लागेल. जसं की नक्की मी कच्चा माल कोणता वापरावा, दुसरी गोष्ट नक्की टेक्नॉलॉजी काय असावी, प्रोसेस केल्यानंतर तेल निघतं, त्यानंतर बायप्रोडक्ट जे निघतात त्या बायप्रोडक्टला सुद्धा काही मार्केट आहे का, त्या बायप्रोडक्टचं पुढे फ्युचर कसं आहे, जे तेल निघतं त्याचं तेलाचं प्रमाण कोणकोणत्या प्रकारांमध्ये आपलं डिवाइड होतं, शेंगदाणा तेल असेल, करडई तेल असेल, खोबरे तेल असेल, तीळ तेल असेल, मोहरी असेल, ही जी सगळी तेलाचे प्रकार आहेत या तेलांमध्ये आपल्या भागामध्ये, आपल्या जवळपासच्या भागामध्ये नक्की मार्केट कशाला उपलब्ध आहे, या सगळ्या गोष्टींचा अनुभव किंवा याची माहिती आपल्याला सगळ्यात पहिले डिमांड आणि सप्लाय या सेगमेंटमध्ये आपल्याला काढावी लागेल. महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण याचा डिमांड कर्व चेक करायचा प्रयत्न करतो तर डेफिनेटली आत्ता मार्केट खूप छान वाढतं, इथे अडचण कोणतीही नाही. बट प्रॉब्लेम is that की जेव्हा मार्केट त्या पटीत वाढतं तेव्हा आपल्याला त्या दर्जामध्ये, त्या क्वालिटीमध्ये आणि किंबहुना प्राइस रेंजमध्ये आपल्याला हा प्रोजेक्ट बसवावा लागेल. कारण जर का एखाद्या तेलाची किंमत अतिरिक्त वाढली तर अजूनही मध्यमवर्गीय, जो आपल्या या इंडस्ट्रीचा सगळ्यात मोठा टार्गेटेड सेगमेंट असू शकतो, हा मध्यमवर्गीय माणूस अजूनही प्राइस टॅगमुळे हे तेल खरेदी करताना दिसत नाही. मग आपल्याला फक्त हेल्दी लाईफस्टाईल या सेगमेंटवरती अवेअरनेस न करता आपल्याला या सगळ्या छोट्या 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 बाबींचा अभ्यास करावा लागेल.
मशिनरी वाईज जर हा प्रोजेक्ट बघितला किंवा जागे वाईज जर आपण बघितलं तर या प्रोजेक्टला जागा खूप कमी लागते. आपल्याला मशिनरीचा सेटअप हा अगदी दोनशे ते तीनशे स्क्वेअर फीट मध्ये अगदी उत्तमरित्या सुरू होऊ शकतो. शहराच्या ठिकाणी म्हणजे जिथे पुणे असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, किंबहुना आता मुंबईतलं मेजर ठिकाण असेल, कोल्हापूर असेल, या सिटीजमध्ये तुम्ही उलट कुठे आउटसाइडला प्रोडक्शन युनिट न करता शहराच्या ठिकाणी मध्यवस्तीवरती जर का जिथे पुढे तुमचं आउटलेट आहे आणि बॅक साईडला तुमचं ऑइल प्रोडक्शन आहे असा जर का सेटअप केला तर नक्कीच याला फायदा होईल. कारण लोकांना lakdi ghana बघायला खूप आवडतं आणि लाकडी घाण्यापासून जर तेल निर्मिती होत असेल तर ती प्रोसेस बघून आपला कस्टमर आपल्याकडे लवकर अट्रॅक्ट होतो. ही याची सगळ्यात मोठी टॅगलाईन आहे. सेकंड थिंग, जेव्हा याचं आपण मार्केटिंग करणार आहोत तेव्हा हेल्दी लाईफस्टाईल, इतर गोष्टींचा परिणाम, आपल्याकडे सोयाबीन तेलामुळे काय होतं, इतर रिफाईन तेलांमुळे काय होतं, हे जेव्हा आपण लोकांना सांगणार आहोत तेव्हा माझा पहिला सल्ला असा असेल, पहिले या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत ज्या ऑइल निर्मितीसाठी वापरल्या जातात त्या सगळ्या प्रोसेस टप्प्याटप्प्यात तुम्ही प्रॅक्टिकली समजून घ्या. नाहीतर फक्त युट्यूबवर काही दोन चार व्हिडिओ आपण बघतो, काहीतरी गुगलवरती दोन चार पेजेस आपण बघतो आणि मग त्या त्याच्यावरती त्यातलं खरं की खोटं हे माहिती नसताना किंवा त्यातली ऑथेंटिकेट माहिती कोणती, त्या माहितीला बेस काय याचा कसलाही अभ्यास न करता आपण मोघमरित्या आपल्या उद्योगाची मार्केटिंग सुरू करतो. असं होतं इथे कामा नये. आपला आपल्या उद्योगाविषयीचा संपूर्ण अभ्यास पाहिजे. म्हणजे काय की मला पूर्ण माहिती असेल oil industry मधली तेव्हा मला हे विकणं सोपं जाईल. शेंगदाणा तेल, करडई तेल आणि खोबरं तेल हे मेजरली आपल्याकडे महाराष्ट्रात वापरलं जातं. करडई हा एक सेगमेंट आहे जिथे अजून काही ऍडिशनल मशिनरी आपल्याला लागतात. शेंगदाणा तेल आपल्याकडे सोपं आहे. मार्केट आयडेंटिफाय करताना आपल्याला लोकांची आवड निवड, कोणत्या भागात कोणतं तेल चालू शकेल, किंबहुना मला जे तेल ज्या मार्केटला विकायचे ते मार्केट नक्की कोणत्या भागात आहे याचा ब्रीफली अभ्यास करा आणि मग या lakdi ghana उद्योगामध्ये एंटर करा. डेफिनेटली आम्ही मागच्या एक काही दिवसांपासून lakdi ghana तेल निर्मिती उद्योग या उद्योगाचं प्रशिक्षण जेव्हा एक दिवसाचं आम्ही chawadi सुरू केलं तेव्हा मला सगळ्यात पहिले लक्षात आलं लोकांचा याविषयीचा फक्त युट्यूबवर बघून कॉन्फिडन्स क्रिएट झाला. खूप साऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया आमच्या ट्रेनिंगमध्ये याच होत्या की सर आम्ही ट्रेनिंग अटेंड केल्यावरती आम्हाला असं वाटत होतं ट्रेनिंगला येण्यापूर्वी की आम्हाला यातली सगळी माहिती आहे. ट्रेनिंगला आल्यानंतर कळालं की बापरे, lakdi ghana उद्योगात सुद्धा भरपूर साऱ्या गमती जमती आहेत, वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, फॅक्ट्स आहेत, त्याचा अभ्यास एवढे दिवस आम्ही करतच नव्हतो. त्यामुळे मी या उद्योगात एंटर करण्यासाठी स्पेशली इन्सिस्ट करेल, you come at the Chawadi. Nagar, Pune, Nashik आणि सध्या मुंबईमध्ये नव्याने आपण या ट्रेनिंग सेशन आयोजित करतोय. आज एकदा प्रवेश घ्या, हा उद्योगाचं प्रशिक्षण जर तुम्ही chawadiत घेत असाल तर तुम्हाला नक्की याच्याविषयी कन्सेप्ट क्लिअर होतील आणि मग संध्याकाळी तुम्ही म्हणताल की सर you R right, तुम्ही जे म्हणत होता ते बरोबर होतं. कारण यातला संपूर्ण खाच खळगे अडचणींपासून पॉझिटिव्ह पर्यंत कॉस्टिंग, प्रॉफिटेबिलिटी सगळं आपण त्या ट्रेनिंग सेशन्समध्ये कव्हर करतोय. मी तुम्हाला इन्सिस्ट करेन, इथे स्क्रीनवरती काही नंबर तुम्हाला दिसत असतील, त्या नंबरला आज इमिजिएटली कॉल करा आणि तुमचा पुढचा ट्रेनिंगचा स्लॉट लगेच बुक करा. आता या उद्योगाला सुगीचे दिवस आहेत, इथून पुढच्या काळात हा ट्रेंड वाढतच जाणार आहे. योग्य क्षणी जर उद्योगात उतरला तर हा उद्योग तुम्हाला अगदी शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये, महिलांसाठी, तरुण बेरोजगारांसाठी, सगळ्यांसाठी हा उद्योग सध्याची चांगली पर्वणी आहे, कारण तेल सगळ्यांना लागतं. त्यामुळे याच अनुषंगाने chawadiने यावरती जास्ती अधिकाधिक काम सुरू करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. तुम्हाला मार्केटिंगला कसं काही सपोर्ट करता येईल का, ब्रँडिंगमध्ये काही सपोर्ट करता येईल का, या सगळ्या गोष्टी आपण वर्कआउट या सगळ्या सेगमेंट्समध्ये ट्रेनिंगमध्ये कव्हर करत असतो. तेव्हा अपेक्षा करतो की lakdi ghana तेल निर्मिती उद्योग करताना जेव्हा इन्व्हेस्टमेंट वाला टॉपिक येईल, इन्व्हेस्टमेंट, जागा या बाबी खूप क्षुल्लक आहेत, कमी आहेत. अभ्यास करावा लागेल तो मार्केटिंगचा, पॉलिसीचा, ब्रँडिंगचा, तुमच्या मार्केटिंगच्या सेगमेंटमधून तुम्हाला जे तेल विकायचंय आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मिळणाऱ्या उत्पन्नाचा, या सगळ्याचा अभ्यास तुम्ही स्वतः परत एकदा करा आणि मग या उद्योगामध्ये एंटर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर एखाद्या वेगळ्या उद्योगाची माहिती लागत असेल, तुम्हाला एखादा वेगळा उद्योग करायची इच्छा असेल, पण त्यातली जर ब्रीफली माहिती माझ्याकडून जर हवी असेल तर डेफिनेटली मी याच चार लोकेशनला म्हणजे अहमदनगर, पुणे, नाशिक आणि आता सध्याचं मुंबई या लोकेशनला महिन्यातून एकदा असतो. तुम्ही कधीही भेटू शकता, बोलू शकता. जर का प्रशिक्षण कार्यक्रमांना येणं शक्य नसेल, पर्सनली भेटायला येणं शक्य नसेल, तर याहूनही नवीन एक आम्ही ऑप्शन नवीन डिझाईन केला ज्याला आम्ही प्राईम सर्व्हिस म्हणतो. प्राईम सर्व्हिस म्हणजे पूर्ण टेलिफोनिक सपोर्ट तुम्हाला दिला जातो तुमच्या उद्योगाच्या निवडीपासून अप टू मार्केटिंग पर्यंत. दोन महिने तीन महिन्याचे याचा स्लॉट आहेत, इन्फॉर्म कॉल सर्व्हिस आहे, कन्सल्टन्सीज आहे, टेलिफोनिक इन्फॉर्मेशन आहे, ई बुक आहे. या सगळ्याचा अभ्यास करा. यातली कोणतीही सर्व्हिससाठी आपल्या कस्टमर केअरला किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरला कॉल करा. chawadi डॉट कॉम म्हणजे C H A W A D I dot com या वेबसाईटवरती भरपूर साऱ्या वेगवेगळ्या उद्योगांची माहिती आहे. तिथे कस्टमर केअरला फोन करून सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. chawadi सध्या कच्च्या मालाची उपलब्धता कुठून होईल यापासून मार्केटिंग कसं करता येईल, ब्रँड कसा डेव्हलप करता येईल, इथपर्यंत chawadiकडे आता उद्योगांच्या सर्व सुविधा उपलब्ध झाल्या. त्यामुळे अपेक्षा करतो नवीन उद्योजकांच्या डेव्हलपमेंटमध्ये किंवा उद्योजकांच्या वाढीमध्ये आणि तुमच्या प्रोग्रेसमध्ये आम्हाला जर खारीचा वाटा उचलता आला तर आम्हाला नक्कीच आनंद होईल. पुन्हा भेटत राहू. एखादा विषय तुमच्या डोक्यात असेल तर तो सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याविषयी पण आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.